शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी Vishwasrao Galgate, executive officer, Norman Borlaug Agriculture India Private Limited. आज आपण नान्नज जवळा, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर येथील श्री तुषार गोसावी यांच्या ऊसाच्या मळ्यामध्ये आहोत. गोसावी साहेबांनी Norman Borlaug Agriculture India Private लिमिटेडची ट्रीटमेंट प्रतीक फर्टिलायझर्स जवळा येथून घेतलेली आहे आणि प्रतीक फर्टिलायझर्सचे संचालक श्री प्रवीण कुमार मंडलेचा साहेब पण आपल्यासोबत आहेत. आपण गोसावी साहेबांना काही ऊसाच्या ट्रीटमेंटबद्दलच्या अगोदरचे त्यांचे कंडिशन आणि आपलं ट्रीटमेंट सुरू केल्यानंतरचे त्यांना आलेले रिझल्टविषयी बोलणार आहोत. गोसावी साहेब नमस्ते.
नमस्ते.
मला सांगा, तुम्ही दरवर्षी ऊस लागवड करता आणि ऊसाला तुम्ही फॉस्फरिक ॲसिड वापरता.
हो. हो.
मार्केटमधलं फॉस्फरिक ॲसिड आणि आपल्या कंपनीचं फॉस्फोरिच 85 ह्याच्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवला?
फरक म्हणजे इतका आहे, जमीन आसमानचा फरक आहे. पहिलं जे फॉस्फरिक आपण वापरायचो हे फक्त ड्रीप होईल व्यवस्थित हे हिशोबानेच, म्हणजे त्याची पांढरी मुळी चलल किंवा नाही ही काही विषयच नव्हता.
पाहत नव्हतो, फक्त ड्रीप क्लीन होईल ह्या हेतूने.
पण आपलं ज्यावेळेस फॉस्फरिक आपण वापरलं 85%चं, त्यावेळेस असं झालं का कांडीची साईज चांगली झाली, मुळी चांगली पांढरी वाढायला लागली आणि ग्रीनरी वाढली.
ग्रीनरी पण वाढली.
हा, सगळ्यात मेन ग्रीनरी जास्त वाढली आणि पांढरी मुळीची ना ही संख्या पण जरा जरा बरी चांगली झाली, हा, वर्कआउट व्हायला लागले जरा म्हणजे.
चांगल्यापैकी झाली. मित्रांनो, मार्केटमधलं जे स्वस्तातलं फॉस्फरिक ॲसिड मिळतं त्याच्यामध्ये मुख्यत्वे करून सल्फ्युरिक ॲसिड आणि पाणी ह्याची भेसळ केली जाते आणि साधारणतः 500 ते 600 रुपयाला 5 लिटर ते विकलं जातं. परंतु सल्फ्युरिक ॲसिड हे एक जहाल आम्ल आहे, ते ड्रीप स्वच्छ करतं, परंतु पांढऱ्या मुळीला ते सल्फ्युरिक ॲसिड अतिशय घातक असतं, त्याने पांढरी मुळी जळू शकते.
घातक आहे.
गोसावी साहेबांना आपण एकरी फक्त 2 लिटरचा डोस दिला होता आपल्या फॉस्फोरिक 85चा. गोसावी साहेब, एकरी 2 लिटर डोस आपल्या फॉस्फोरिकचा आणि इतर कंपन्यांचा 5 ते 7 लिटर एकरी, हा आपण एवढा कमी प्रमाणात डोस असूनही त्या तुलनेत तुम्हाला रिझल्ट कसा वाटतो?
हो. रिझल्ट खूप चांगले आहेत आणि कमी प्रमाणात चांगले रिझल्ट आहेत.
कमी प्रमाणात चांगले रिझल्ट आहेत,
हो, ही जास्त वापरून पण आपल्याला रिझल्ट मिळत नाहीत आणि ही कमी प्रमाणात वापरून सुद्धा मिळतात.
एकदम बरोबर आहे.
म्हणजे 2 लिटर एकरीचे प्रमाण आहे ना, आम्ही 2 एकरी सोडून याचं दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आम्ही ऑब्झर्वेशन केलं होतं आणि डीपीचा प्रॉब्लेम असल्यामुळं फॉस्फरिक सोडल्यानंतर आम्हाला आठवडाभर पाणी पण देता आलं नाही, तरी सुद्धा ग्रीनरी सगळीकडे मेंटेन आहे.
बरोबर. हा, तरी सुद्धा तुम्हाला रिझल्ट
8 दिवस झाले सगळ्या ऊसांना पाणी नाहीये आणि पाणी नसताना सुद्धा ही ग्रीनरी टिकून आहे.
बरोबर बरोबर बरोबर. मित्रांनो, आता ह्या प्लॉटला आपण पुढची ट्रीटमेंट डॉक्टर जी आणि गिर अमृत गोल्डची देणार आहोत. ड्रोनने आपण ह्या प्लॉटला डॉक्टरजीची फवारणी पण घेणार आहोत. हा ऊस आता किती महिन्यांचा आहे?
साधारण 5 महिने.
5 महिन्याचा. आता सध्या किती फुटवे आहेत आपण बघूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि 10. साधारणतः 10 फुटवे ऊसाचे आहेत. आणि कांडे जर मोजले आपण तर साधारणतः एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, 8 ते 9 कांड्यांवरती ऊस आहे. मित्रांनो, 10 ते 12 फुटवे आणि 8 ते 9 कांड्यांवरती ऊस आहे. आपण ह्या प्लॉटला संपूर्ण treatment Norman Borlaug Agriculture India Private लिमिटेडची देणार आहोत. आतापर्यंत तुम्हाला ह्या प्लॉटमध्ये ऊसाचं ॲव्हरेज किती मिळत होतं?
50-60 पर्यंत इथले.
50 ते 60च्या रेंजमध्ये. आपण हे संपूर्ण ट्रीटमेंट ह्या प्लॉटला आता Norman Borlaug Agriculture India Private Limited उत्पादनांची देणार आहोत आणि आपण निश्चितच ह्या प्लॉटचं ऑब्झर्वेशन शेवटपर्यंत करणार आहोत. गिरे साहेब, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद आणि आपण पुढची ट्रीटमेंट आपल्या सल्ल्याप्रमाणे करा.
हो, 100%.
आपण तुम्हाला निश्चितच दरवर्षीच्या ॲव्हरेजपेक्षा जास्त चांगला ॲव्हरेज आणि तुम्हाला कमी खर्चामध्ये ते ॲव्हरेज काढून आपण देऊ.
चालेल.
धन्यवाद.
धन्यवाद.
तो आलं पाहिजे छोटा.
गिरी साहेब.
हां हां.
फॉस्फोरिक, आपलं फॉस्फोरिक ऍसिड सोडल्यानंतर हे फुटव्यांच्या बद्दल तुमचं काय मत आहे? हे फुटवे कधी निघलेले आहेत?
हे फॉस्फरिक ज्यावेळेस आपण सोडलं, फॉस्फरिक सोडल्यानंतर हे आपल्याला 8 दिवसानंतरचे हे फुटवे, म्हणजे आठव्या दिवसानंतरचं हे ऑब्झर्वेशन आहे आपलं.
हे.
हा, आणि हे 8 दिवस झालेले आहेत यांना निघून.
8 दिवस झालेले आहेत.
8 दिवसानंतरचे आहेत हे. आणि हे जे पहिले आहेत ना आपले, हे बघा, हे पहिले हे यांची साईज हे बघा, यांची जी साईज आहे ही एकदम छोटी.
हा, हे ह्याची size. आणि
पण फॉस्फरिक सोडल्यानंतरची साईज ही फुटव्यांची, याची जाडी मुळातच एकदम जाड निघलेली.
मित्रांनो, आपण पाहू शकता, जरा क्लोजअप दाखवा. फॉस्फरिक सोडल्यानंतर हे फुटवे नवीन निघलेले आहेत.
हो.
जुना ऊस पहा आणि हे फुटवे नवीन निघलेले आहेत. म्हणजे फॉस्फरिकची आपल्या आपल्या फॉस्फरिक 85ची ताकद एवढी आहे की त्याच्यानंतर नवीन फुटवे त्याने काढलेले आहेत.
परत नवीन निघले ते.
नवीन परत निघलेले आहेत, बरोबर. आधीचे जे 10 ते 12 फुटवे आहेत त्याच्यामध्ये जवळपास 3 ते 4 फुटवे आता हे नवीन एक्स्ट्रा निघतायत हे.
हे 3-4 फुटवे एक्स्ट्रा निघतायत आता. हा, ही एक्स्ट्रा निघतायत आता, कारण पहिलं जे होतं का नाही, ह्या बघा, याची ही साईज बघा कशी निघली.
ह्याची साईज.
ह्या बघा आता.
हो.
ह्या ऊसाची साईज कशी आहे? एकदम बारीक आहे बघा ही.
हो हो हो.
बरोबर आहे. ही साईज आणि हा ज्यावेळेस निघाल ना, हे आपण आठव्या 10व्या दिवशी परत आपण ज्यावेळेस करू त्यावेळेस आपण बघू याची साईज बघू आपण परत.
त्याचं परत त्याची पण साईज आपण परत एकदा चेक करू.
म्हणजे
येस, धन्यवाद.